तर हा जो व्हिडिओ आहे तो ब्रेसलेटवरती आहे आणि ना हे आमचं घरगुतीचं आहे, म्हणजे माझ्या नणंदबाईंचंच आहे. तर याचा मला खूप जास्त फायदा झालेला आहे. मी पण हातामध्ये ब्रेसलेट घातले, आता मला सहा एक महिने झाले असं घालून, पण मी हा व्हिडिओ शेअर नव्हता केला. म्हटलं आपल्याला जर फायदा झाला तर आपण हा व्हिडिओ शेअर करू. तर माझा मला खूप जास्त फायदा झाला म्हणून आज मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. तर हे प्रमोशन वगैरे काही नसून तर हे माझ्या नणंदबाईंनीच तयार केलेलं आहे आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता आणि बाकी काही माहिती पाहिजे असेल तर ती माहिती पण तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार. आज आपण क्रिस्टल्स हे नेमके काय आहेत याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. क्रिस्टल्स हे नैसर्गिकरित्या बनलेले जमिनीच्या आतमध्ये वर्षानुवर्ष आपल्या पृथ्वीच्या जी एनर्जी आहे त्या पृथ्वीच्या एनर्जीने समृद्ध असे हे नैसर्गिक खडे असतात आणि या खड्यांचा वापर आपण आपल्या आयुष्यामध्ये असलेले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. यामध्ये आपल्याकडे सध्या जी काही क्रिस्टल्स अवेलेबल आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे जे काही प्रॉब्लेम्स असतात ते एकतर पैशाशी निगडीत असतात किंवा आपल्या आरोग्याशी निगडीत असतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपली नाती आहेत त्या नात्यांसंदर्भामध्ये ती असतात किंवा आपली काही कामं अडलेली असतात किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती असते किंवा एक आपण म्हणतो की फोबिया किंवा नजरदोष असं आपण म्हणतो. तर यामध्ये कुठले कुठले क्रिस्टल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याविषयी जरा जाणून घेऊयात. सगळ्यात आधी सेव्हन चक्र क्रिस्टल ब्रेसलेट हे याच्यासाठी वापरल्या जातं. याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये महत्वाची अशी सात चक्र आहेत आणि त्या प्रत्येक एका चक्राला हील करण्यासाठी एक पर्टिक्युलर क्रिस्टल वापरला जातो. तर असे प्रत्येक चक्राला निगडीत असलेलं क्रिस्टल याच्यामध्ये आपण ऍड केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या लोकांना मधुमेह आहे, साखर वाढते, तर त्याच्यासाठी आपण अँटी डायबेटिक क्रिस्टल बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण स्फटिकाचा वापर केलेला आहे, ग्रीन जेडचा वापर केलेला आहे, सिट्रीनचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ब्ल्यू लेपिस लेझुली याचा वापर केलेला आहे. याच्यामुळे शरीराची साखर नियंत्रण राहण्यास मदत होते. त्याच्यानंतर अँटी हायपरटेन्शन क्रिस्टल, ज्यांना उच्च रक्तदाब आहे, ज्यांची अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी झालेली आहे अशा लोकांसाठी. सी बेसिकली प्रत्येक आजार हा आपल्या शरीरातील कुठल्या ना कुठल्या तरी चक्राशी निगडीत असतो. म्हणजे जर समजा तुम्ही आपण जर का अनाहत चक्र घेतलं जे आपल्या हृदयाच्या जवळ असतं, तर जेव्हा अनाहत चक्राला जेव्हा ते चक्र आपलं ब्लॉक असतं तर त्यावेळेस आपल्याला रक्ताशी संबंधित किंवा हृदयाशी संबंधित विकार जडतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये एक नकारात्मकता येते. त्याचप्रमाणे एक मधुमेह हा जो आजार आहे तर मधुमेहाशी रिलेटेड जे पॅनक्रिया असतं ते आपल्या शरीरामध्ये लिव्हरच्या वरच्या बाजूला असतं, की म्हणजे आपल्या शरीराच्या उजव्या बाजूला पोटाकडे. तर मेजॉरिटी इकडे पोटाची एनर्जी बॅलन्स करण्यासाठी कुठलं क्रिस्टल वापरलं जातं तर सिट्रीन, तर ते याच्यामध्ये आपण ऍड केलेलं आहे, जे अँटी डायबेटिक क्रिस्टल आहे. अँटी हायपरटेन्शन क्रिस्टलमध्ये आपण हृदयाशी संबंधित असलेले जेवढे पण क्रिस्टल्स आहेत ते सगळे आपण याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रीन ॲव्हेंचराईन आहे, ग्रीन जेड आहे, अमेथिस्ट आहे, त्याच्यानंतर ब्लॅक टर्मॉइल आहे. तर ही सगळी जी क्रिस्टल्स आहेत तर ही कुठे ना कुठे तुमची तुमचा उच्च रक्तदाब हा बॅलन्स ठेवायला मदत करतो. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना मनशांती नसते, म्हणजे काही ना काही काही ना काही किटकिट आयुष्यामध्ये चालू आहे की आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीयेत, आपल्याला जसं हवंय तशी रिझल्ट येत नाहीयेत. म्हणजे आपण खूप खूप एफर्ट्स टाकतोय, आपण खूप काम करतोय, पण त्याचा आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही आहे. मनामध्ये सतत चिडचिड असते, सतत राग असतो, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपले मूड बदलतात, मूड स्विंग्स होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, घरामध्ये कलेश चालू राहतो. तर अशासाठी आपण हे मनशांती ब्रेसलेट बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण स्फटिकाचा वापर केलेला आहे, अमेथिस्टचा वापर केलेला आहे, मून स्टोनचा वापर केलेला आहे. सी, आपले मनशांती कशाशी निगडीत आहे तर आपलं ब्रेन. मग ब्रेन ब्रेन जे आहे आपला, म्हणजे आपला जो मेंदू आहे तो आपला मेंदू गव्हर्न करतो, म्हणजे प्रत्येक याचा एक ग्रह पण असतो, तर तो चंद्र ग्रहण करतो. तर म्हणून त्याच्यासाठी आपण हा मून स्टोन टाकलेला आहे जो जो चंद्रमाशी निगडीत आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये रोज क्वार्ट्ज टाकलेला आहे, पायराईट टाकलेला आहे, की जेणेकरून तुम्हाला दहा ब्रेसलेट्स हातामध्ये घालायची गरज नाही पडणार, एका ब्रेसलेटमध्ये तुमचं काम होईल. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं म्हणतं की we we say that नजर is real, नजर is real. काही जणांना त्याच्यावर विश्वास बसत नाही, काही जणांना बसतो. तर प्रोटेक्शनसाठी आपल्याला आपली काही कामं करायची असतील तर पहिले तर आपण ती कामं पूर्ण होण्याच्या आधी कोणाला सांगितली नाही पाहिजेत. आणि असं जाणवतं आपल्याला की कधी कधी आपण बाहेरून येतो आणि अचानक आपल्याला थकवा जाणवतो म्हणा, किंवा कामं केलेली पूर्णत्वास जात नाही, तर अशा वेळेस कुठे ना कुठे आपल्याला आपल्याला कुठेतरी आपल्याला संरक्षणाची गरज आहे. तर हे ब्रेसलेट त्याच्यासाठी आपल्याला मदत करेल की ज्याच्यामध्ये आपण टायगर I ठेवलेला आहे. बऱ्याच जणांना टायगर I विषयी शंभर टक्के माहिती असणार आहे. त्याच्यानंतर स्फटिक आहे, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मून स्टोन ठेवलेले आहे, त्याच्यानंतर ब्लॅक टर्मॉइल ठेवलेले आहे. अशी सगळी क्रिस्टल्स आपण याच्यामध्ये ठेवलेली आहेत. याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेजॉरिटी प्रॉब्लेम्स आपल्या लाईफमध्ये जे असतात आपल्या आयुष्यामध्ये, ते पैशाशी निगडीत असतात. मग आपल्याकडे कुठेतरी लोन असतं किंवा एखादी प्रॉपर्टी विकायची असते किंवा एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची असते. पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, लवकर खर्च होतो, आपल्या सेव्हिंग्ज होत नाहीत. बरं, सेव्हिंग झाल्या तर काही ना काही मार्गाने मग ते पैसा तो बाहेर निघून जातो. म्हणजे अचानक आजार पण उद्भवतो, अचानक गाडीचा मेंटेनन्स करावा लागतो, अचानक वीज बिलच जास्त येतं किंवा कुठेतरी आपलं महिन्याचं जे गणित आहे बजेटचं ते कोलमडतं. तर मग अशा किंवा आपल्याला काहीतरी आपला काहीतरी बिझनेस आहे आणि तो बिझनेस आपल्याला ग्रो करायचा आहे, तर अशासाठी आपण हे धनलाभ क्रिस्टल बनवलेलं आहे, क्रिस्टल ब्रेसलेट. याच्यामध्ये आपण पैशाशी निगडीत असलेले जेवढेही क्रिस्टल्स आहेत ते सगळे ऍड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये ग्रीन जेड आहे, ग्रीन अव्हेंचुराईन आहे, हे जे गोल्डन दिसतं आहे that is golden haematite, त्याच्यानंतर पायराईट आहे, सिट्रीन सिट्रीन आहे, सिट्रीन पायराईट हा पैसा आणतं, ग्रीन जेड आणि अव्हेंचुराईन हे पैसा धरून ठेवतं, स्फटिक हे पैशाला वृद्धिंगत करतं म्हणजे मल्टिप्लाय करतं, टायगर I हे तुम्हाला नजरदोषपासून वाचवेल. तर अशी ही सगळी क्रिस्टल्स आपण बनवलेली आहेत की जेणेकरून दहा दहा वेगळ्या म्हणजे प्रत्येक कामासाठी एक क्रिस्टल घालण्याची गरज पडू नये. एका क्रिस्टलमध्ये तुमची सगळी कामं होतील. एक फॉर एक्झाम्पल जर तुम्ही धनलाभ क्रिस्टल घेतलं तर याच्यामध्ये मुद्दामून टायगर I add केलेला आहे की म्हणजे जो पैसा आहे तो तुमचा प्रोटेक्टेड पण तर राहिला पाहिजे, आलेला पैसा चोरीला पण नाही गेला पाहिजे आपला. सो अशा दृष्टीने आपण विचार करून ही सगळी ब्रेसलेट्स बनवलेली आहेत. त्यानंतर आता अँटी डायबिटिक, अँटी हायपरटेन्शन आणि मनशांती ही जी ब्रेसलेट्स आहेत, आता तुम्ही म्हणाल ही घातली म्हणजे आम्ही मेडिसिन्स बंद करायच्या, मुळीच नाही, तुमच्या मेडिसिन्स चालू ठेवायच्या. हे जे आपण क्रिस्टल्स जे आहे किंवा कुठलीही हिलिंग एनर्जी जी असते ती हिलिंग एनर्जी आपल्याला एक ॲडिशनल सपोर्ट देते. ॲडिशनल सपोर्ट म्हणजे काय की जसं आपण काही काही जण ॲलोपॅथीच्या गोळ्या खातात पण त्याच्यासोबत आयुर्वेदाचा पण वापर करतात, का तर ते ती एक तुम्हाला सपोर्ट देतं. त्याच्यामुळे तुमच्या गोळ्या खाण्याला आपण अडवतोय का, मुळीच नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे इंडिव्हिज्युअल क्रिस्टल्स पण आहेत, जसं टायगर I आहे, त्याच्यानंतर रोज क्वार्ट्स आहे की काहींना रिलेशन्समध्ये इश्यू होता आहेत, लग्न जमत नाही आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये प्रेमाची कुठेतरी कमी आहे. त्याच्यानंतर ग्रीन अव्हेंचुराईन हे पैशाशी पैशासाठी आपण वापरला जातो, ज्याचा वापर आपण ह्या धनलाभ क्रिस्टलमध्ये इथे केलेला आहे. तर अशा प्रकारची हे क्रिस्टल्स आहेत. इथे कुठेही आपण असं म्हणत नाही की तुम्ही तुमची मेडिसिन्स बंद करा, पण ही क्रिस्टल्स तुम्हाला ॲडिशनल सपोर्ट देतील, कारण की क्रिस्टल हे तुमच्या ऊर्जेशी निगडीत असतं. बऱ्याचदा आपण आजारी का पडतो तर आपली जेव्हा प्राणशक्ती कमी व्हायला लागते त्यावेळेस आपण आजारी पडतो आणि अशा वेळेस ही क्रिस्टल तुमची ऊर्जा शरीरातली वाढवण्याची कामं करतील.
तुमच्या शरीरामध्ये असलेले जे चक्र आहेत त्यांचं ब्लॉकेज काढण्याची कामं ही क्रिस्टल्स करतील आणि जेणेकरून तुम्हाला स्वतःला तुमच्या ऊर्जेमध्ये किंवा तुमच्या एकंदरीत तुमच्या आयुष्यामध्ये बदल जाणवेल. याच्यासाठी तुम्हाला सपना मॅडम जसं सांगतील त्याप्रमाणे तुम्ही जो नंबर दिला जाईल त्या नंबरवर तुम्ही मेसेज टाकू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का त्याच्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपच्या द्वारे पण विचारू शकता. हे क्रिस्टल्स साधारण एक पंधरा ते वीस तारखेपर्यंत आम्ही ऑर्डर्स घेत आहोत आणि ही आम्ही स्वतः बनवतो. त्याच्यामुळे ही काचेची नाही आहेत, म्हणजे काही तुम्हाला बऱ्याच सोशल मीडियावर बरेचशी क्रिस्टल्स मिळतील की जी तुम्हाला खूप स्वस्त याच्यामध्ये मिळतील, पण ती कितपत खरी असतात यामध्ये जरासं डाऊटफुल असतं आणि मग मग आपण ती स्वस्त क्रिस्टल्स घालतो आणि मग त्याचा आपल्याला फायदा होत नाही आणि मग आपण म्हणतो की अरे याचा फायदा नाही होत आहे. आता ही जी आपली क्रिस्टल्स आहेत तर ही खूप जास्त भरवशाच्या वेंडर्सकडनं आपण ती घेतलेली आहेत, त्यांच्याकडनं ते मणी घेऊन आपण स्वतः ती बनवलेली आहेत. प्लस क्रिस्टल्सला आपण जे म्हणतो की क्रिस्टल्स तुम्हाला चार्ज करावे लागतात, त्यांना सतत चार्ज करावं लागतं, तर क्रिस्टल्स देताना आम्ही स्वतः ते क्रिस्टल चार्ज करूनच देतो, जेणेकरून तुम्हाला घरी फक्त देवासमोर ठेवून ते हातामध्ये घालण्याचं काम राहतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही या क्रिस्टल्सचा लाभ घ्या. आयुष्यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे प्रॉब्लेम्स असतात पण त्याची सोल्युशन्स पण असतात. तर अशी काही सोल्युशन्स आहेत की जी आपण जी आपल्या हातात आहेत आणि ती आपण करायला पाहिजे. तर thank you so much आणि thank you so much Sapna for giving me this opportunity to share my crystal knowledge with you people. आणि खूप लवकरच आपण क्रिस्टल्सच्या संदर्भामध्ये आपण एक सेमिनार पण घेऊ फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, की ज्यांना ज्यांना क्रिस्टल्स विषयी कुतूहल आहे आणि शिकायचं आहे तर अशा सगळ्यांना आपण ते शिकवूयात. Thank you so much. धन्यवाद.